हे बघा, इथं मम्मी आहे, केस विंचरायला लागली.
आता मी आता काय काढायचे आहे?
रांगोळी. इथं
तर रांगोळी.
इथं रांगोळी काढायची आहे. आणि हे आमचं तुळस.
कलर कसा दिलाय म्हणा, छान दिलाय.
कलर कसा दिलाय? छान दिलाय का? आणि इथं ऊस आणलाय.
कुणी दिलाय कलर?
हे मामा आहे मोठा वाला आणि हे मामी आहे छोटी वाली. आणि
कलर कसा दिलाय आणि कुणी दिलाय तू सांग बरं.
कलर कसा दिलाय आणि कलर मम्मीने दिलाय. आणि हे बघा, इथं थोडा राहिलाय कलर मम्मीकडून.
<laughs>
मम्मीनेच सगळं केलं, मी थोडा रोलर फिरवला.
बाकीचं सगळं मिक्स केलं ना.
हा, सगळं मम्मीने केलं. आणि इथं दळत बसली स्वाती मम्मी. आणि हे बघा, इथं रांगोळीचं सामान आणलंय. हे पाऊल आहे बघा, हे पाऊल आहे आणि हे फुल आहे, पाऊल आणि फुल. आज आम्ही बनवणार आहे रांगोळी. इथं आहे बघा रांगोळी, इथे पण हिनी बनवलं या पेन्सिलने. मी एवढं सगळं सामान आणलंय. हे बघा, इथं आमची मम्मी रांगोळी बनवायला लागली.
रांगोळी काढायला लागली, रांगोळी.
आणि हे पाऊल बनवायचा का मम्मी?
हा
पाऊल बनवायचा का?
पाऊल
हा, आता तसं पण देवच आहे की.
होय,
हा, हे बघा, इथं मम्मी रांगोळी बनवायला लागली.
लक्ष्मी. आता मी बॉक्स काढते.
बॉक्स काढायला लागली मम्मी, बॉक्सची रांगोळी बनवायला लागली. हे बघा,
हो, पहिलं आखून घ्यायचं, आखून घेतलं की मग कलर भरायचा. आता पेन्सिल नाही आपल्याजवळ, पेन्सिल नसल्यामुळे काय करते मी, खडू वगैरे काय नाही, त्यामुळे मग कोळसा जिंदाबाद,
खडू कोळसा जिंदाबादनी करती मम्मी.
कोळसा जिंदाबाद.
मम्मी दाखव ग एकदा, कसलाय बघ, कसलाय कोळसा जिंदा.
आता मी हात धुवून आले. ओके,
हे जग हे तसाच हात धुतला नाही की काय होतं मम्मी?
धुवायचं तरी पण काळा होते म्हणून. ओके,
हा, हे बघा.
तुझं काय 5 रुपये.
मग कसं ती दाखवून पीठ घेऊन पीठ दाखवायला जाते, येताना घेऊन येते. आता देत होती काय म्हणजे मी नाही विचारलं, सांगते की आता घेतो.
मम्मी झालं?
हो चालेल. आता खुर्ची घे, त्या खुर्ची बसून काढ. ती डबा स्टीलचा डबा पांढरी रांगोळी आहे, ती फ्रीज जवळ आहे तो घेऊन ये.
हेच का?
हा लागायचं आहे, ठेव नाही तर.
का पण?
आता रांगोळी काढते म्हणलं नाही का लागणार?
नाही लागणार.
ठेवा. आणि रांगोळी कशी काढली म्हणा म्हण. सांडू नको रे, राहू दे ना, राहू दे. संचित सांगायचं राहिला आणि रांगोळीमध्येच लक्ष द्यायला लागला. लग्न आहे ना आपलं तुळशीचं?
नाही लग्न.
मग आगाऊपणा कशाला?
दिवाळी आहे, दिवाळी.
दिवाळी झाली.
दिवाळी जवळ राहिली.
दिवाळी झाली, लग्न आले तुळशीचं. तुळशीचं लग्न झाल्यावर मग खरी दिवाळी झाली आहे ना मग. कलर कोड बघून बघून डोळ्याला अंधार यायला लागला. तुला होते का ते? एक नजर लावून एक टक. राहू दे, राहू दे, तुला राहू दे म्हणलेलं समजेच नाही. हे चालतंय की चांगलं ना?
No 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 ना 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 ना
हे तर टोपण हरवलं वाटतंय ना.
ना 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 no no ना ना no no ना no ना नो.
ओरडू नको रे, ओरडू नको.
मम्मी माझं नाव टाकते का त्याच्यावर? ना नो नो ना. खरं दिसते.
पाय टाणतो का बसायला? पाय दुखायला लागला.
शेड मध्ये आहे ना.
तो छोटा आहे, तो नाही बसायला येणार. अरे देवा, कसला पाठी घेऊन आलाय बघ की पोरगं. तर ते प्लास्टिकचा आणि हे ठेवलं जा, नको ठेवू रे. हे ना.
मग.
इथं खाली बसलो. काय लिहिलंय मम्मी? काय लिहिलंय? तुळसच लग्न लिहिलंय का? मम्मीचं बाळ खाली बसलंय.
काय खातोय?
हे बघा, हे शिकला.
शिकरण, केळीचं शिकरण. आणि इथं मम्मीनं ताट तयार केलंय पूजेचं. तर काय काय घेतलंय? अगरबत्ती, तांदूळ, ब्लाऊज पीस.
आणि आज तुळशीचं लग्न आहे.
हो झालं का सांगून? ब्लाऊज पीस, ओटीचं सामान, नारळ, हे सगळं घेऊन आता आपण वराडी मंडळाची वाट बघत बसलोय. हे ना, वराडी छान आहे का?
मस्त मस्त.
मस्त.
असं करायचं चालू करायचंय तेव्हा.
संचित आमचं बोलतोय भारी. संचित सांग रे आता काय चाललंय.
आता तुळशीचं लग्न चाललंय.
हा, आणि संचित आता मग
पुढे ये ना संचित, पुढे ये की असा. हा सांग आता.
सांग.
तुळशीचं लग्न चाललंय.
हा,
कोणाचा दादा आहे ग?
दाद्या बघ किती हा ग.
पडतो
दाद्या का बघ.
कोण आहे बारके?
दाद्या दाद्या दाद्या
भैयाचे.
पाय देतील वाटत.
नाही.
दाद्या हे बघ सांची आहे सांची.
अयो, संचितला माहिती आहे की.
बाई त्यांची लय असा येते.
ए पडतो दादू.
बघ की कशा असते.
दाद्या बघ की.
हे कोण आहे दाद्या?
दाद्या दाद्या दाद्या
हे कोण आहे मोने?
ते बबलू भाड्यात पोरग आहे मोठं.
दाद्या दाद्या बघ की.
हा हा, ते
दाद्या बघ. काय बघ
हे का रानात असतं ना?
बघ की दाद्या
आले ते गावात नाही जाते.
राहिलाच. हा हा,
रांगोळी कोण काढली, कोण काढली?
मी काढली.
काय
दाद्या
मग चालू नाही तर ग, आता चालू.
हा. खाली राधा कृष्णाला किती पाणी लाव ग.
दादू पडतो.
कृष्ण ते ठेव म्हणलं होतं नाही का?
कुठं चालला कधी?
आहे की खाली लाव की.
कुठनं रस्ता माहिती आहे का तुला? कुठं आहे, कुठनं, कसे? नीट जा.
तुळशीचं तुळस होती त्याच्यात हे होतं.
लग्न आहे लग्न तुळशीच
दगड होता
है ना.
श्राप होता.
कसा करतोय बघ, कसा करतोय.
रामानं पाय लावून
मम्मी माघारी आली त्यातले चक्कर मारायला तू चक्कर
काय मग थांब थोडस. मंगलाष्टिका वाटायचं.
मंगलिष्टिका म्हणजे काय आहे?
इकडे हळदी कुंकू लावतो सगळ्यांना. जा की.
मुलीला मुलीला
बबड्या लोक मागाशी म्हणतो मोना डार्लिंगला बोलवू का?
कोण?
मी म्हणत नाही, मी मोना डार्लिंग.
म्हणे मोना डार्लिंग म्हणते म्हणून लोक बी म्हणतो मोना डार्लिंग.
आई काहीच बोलवाय.
हा.
वाटू का आता का नंतर हळदी कुंकू लावायचं?
नाही, मी लावते हळदी कुंकू तू.
हा हा हातात
दे मम्मा.
या की पुढं.
हो, जायचंय घरी.
ये.
अगं या की पुरीनो, या की लग्नाला.
अगं पोरीनो या की. या लग्न लग्न लावून जावा. अक्षदा घ्या.
लग्नाला या. इकडे ॲपलचं पाड म्हणून
धर.
पोरींना बळबळ थांबवायला.
मग
लग्नाला स्वतःहून थांबायचं असतं कुठं.
थांबायचं असतं.
पहिली तुळशी बारशीला किती लग्न असायची हो?
लय असायचं.
जरा या.
माणसांची.
हा तर बारके
लय लग्न माणसं रे करत होती.
आता काय नाही.
खायचं नाही ते, खायचं नाही ते, खायला
नाही होत ते घेऊन ते.
टाकायचं, खावायचं, भाऊ खाऊ न होता.
आता लग्न जा, लग्नाला असं असं टाकायचं बाबा, इकडं असं असं टाकायचं.
लग्न लावायचं.
कोणाला दिलंय त्याला?
दिले की श्रेयाला. या पुरीनं म्हणा जा.
मला पण दे. मला पण दे. मला दे.
जरा पुरीनं इकडं तोंड करा.
चिखल्याचा ब्लॉग.
बरोबर.
लावा.
तिला तर लावा बाय, तिला तर लय आवडतं.
गवळण गवळण माझी.
तिला लावाय सांगा.